अमरावती जिल्ह्यात पोलिसांच्या सुरक्षिततेमुळे आणि मतदारांच्या सहकार्याने लोकसभा निवडणूक शांततेत पार पडली. मात्र निवडणुकीच्या दुसऱ्याच दिवशी मध्यरात्री नागपूर गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत हाणामारीत एका युवकाची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. भांडण सोडवायला गेलेल्या युवकाच्या छातीत चाकूने वार करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयात या युवकाचा मृत्यू झाला. या प्रकरणात पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय.
अमरावती शहर ग्रामीण भागात लोकसभा निवडणूक शांततेत संपन्न झाली. कुठेही मतदान प्रक्रियेला मोठे गालबोट लागले नाही. अशात निवडणूक शांततेत पार पडली असताना दुसऱ्या दिवशीच्या मध्यरात्री नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या चारा बाजारात मध्यस्थी करणाऱ्यावर चाकूने गंभीर वार करून हत्या करण्यात आली. शिल्लक वादात मध्यरात्री एक वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार काशिफ खान युवकासोबत मोहम्मद शोएब याचा वाद निर्माण झाला. याचवेळी भांडण सोडायला गेलेला यास्मिन नगरात राहणारा छत्तीस वर्षीय इम्रोज खान हमीद खान याच्यावर चायना चाकूने छातीत गंभीर वार करण्यात आला. गंभीर जखमीला नागरिकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान सकाळी मृत्यू झाला. या घटनेत नागपुरी गेट पोलिसांनी फिर्यादी अब्दुल जाकीर अब्दुल सादिक याच्या तक्रारीवरून पठाण चौक राहणारा आरोपी शेख सहबाज शेख कलीम उर्फ मुरारी, नालासाबपुरा राहणारा बत्तीस वर्षीय मोहम्मद शोएब मोहम्मद हुसेन तर नवसारी राहणारा बावीस वर्षीय शेख अलीम उर्फ फैजान शेख मुस्ताकीन या तिघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी तिघांविरुद्ध कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हे दाखल केले. यातील आरोपी शेख शहबाज याचा काही महिन्याआधी घडलेल्या खोलापुरी गेट हद्दीत घडलेल्या हत्येत आरोपी म्हणून सहभागी होता. या प्रकरणात पोलिसांनी काहीच वेळात तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले.